नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणी मोठा ट्विस्ट, व्यवहारातून बिल्डरची माघार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी bacchu kadu यांचा महाएल्गार ट्रॅक्टर आंदोलन. आंदोलनात सहभागी होण्यासाठी शेळ्या मेंढ्या नागपूरकडे रवाना होणार. दिवाळीनंतर कांदा भावात किरकोळ सुधारणा, शेतकरी नाराज. छत्तीसगडमध्ये पुन्हा एकवीस माओवाद्यांचं आत्मसमर्पण. मागील दहा दिवसात तब्बल दोनशे एकतीस माओवादी आले मुख्य प्रवाहात. उल्हासनगरात तडीपार गुंडांकडून युट्यूब पत्रकारावर जीवघेणा हल्ला, गुन्हेगारांच्या विरोधात बातमी प्रसारित केली म्हणून केला हल्ला. जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणी मोठा ट्विस्ट आलाय. व्यवहारातून बिल्डरची माघार. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणातील बिल्डर विशाल गोखले यांनी हा व्यवहार रद्द करत असल्याचं कळवलंय. जैन ट्रस्ट माजी खासदार राजू शेट्टी आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना ईमेल करत माहिती दिली आहे. तसेच व्यवहारातील दोनशे तीस कोटी रक्कम माघारी मिळावी यासाठी जैन ट्रस्ट आणि मुंबई धर्मादाय कार्यालयाला कळवलं. या प्रकरणी जैन समाज राजू शेट्टी आणि रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना टीकेचं लक्ष्य केलं होतं. यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या. या निमित्ताने सत्ताधारी महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आलाय. मुरलीधर मोहोळांना एकाकी बाजू मांडत राहावं लागलं आणि अखेर जनरेटा आणि दबाव वाढल्याने निर्णय रद्द झाला. या निर्णयानंतर देखील जैन समाज राजू शेट्टी आणि रवींद्र धंगेकर हे आक्रमक आहेत. धंगेकर आज जैन बोर्डिंगला भेट देणार असून जैन मुनींना भेटणार आहेत.
तो बिल्डरांना हाताशी धरून वेगळ्या पद्धतीने एखादी संस्था कशी मोडीत काढायची हे प्रयत्न करत असताना हे सगळे पुणेकरांचा आवाज आज सगळ्यांच्या ताकदीचा दिसला. त्यामुळे गोखलेंनी आज मेल केलाय. पण हा मेल केल्यानंतर खऱ्या अर्थानं तो व्यवहार अजून रद्द झाला नाही. तो रद्द उद्याही होऊ शकतो, उद्या सोमवार आहे. कारण जो गतिमान व्यवहार झाला आणि तो गतिमान व्यवहार परत एका मिनिटात एका तासात होऊ शकतो. कारण दोन्ही लोक जर एकत्र आले तर आजही रजिस्टरला घरातून उठून आपण कुठल्या तरी घरी ऑफिसमध्ये असून ब-, बसून हा व्यवहार रद्द करण्याचा प्रयत्न करू. मला आत्ताही फोन होता, मी जागाच आहे. मला जर मुरली मोहोळांचा फोन आला तर आत्ताही रजिस्टरचा घरातून आणून आपण, कारण शेवटी केंद्रीय मंत्री ते आहेत, त्यामुळे केंद्रीय मंत्री काही करू शकतात, हेही आपण त्यांच्या वतीने करू. आणि ह्या सगळ्या चाललेल्या ह्या सगळ्या गैरव्यवहाराला आपण त्याला थांबवू. ही हे सगळं यश सन्माननीय आज दुपारीच मला एकनाथ शिंदे साहेबांनी सक्त ताकीद केली होती की दोन दिवस तुम्ही काय बोलू नका, दोन दिवसात ह्याच्यामध्ये तोडगा निघेल, मी तो प्रयत्न करतोय. आणि खऱ्या अर्थाने ते माऊलीच्या मंदिरामध्ये, ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी मला शब्द दिला की हा व्यवहार तुम्हाला पूर्ण करून देतो, दोन दिवस तुम्ही काय बोलू नका. आणि म्हणून माझं ट्विटर युद्ध त्यांनी सांगितल्यापासून ट्विटर युद्ध बंद झालं. पण माझ्याकडे हातभर कागद आहेत अजून, जर त्यांची इच्छा असेल हे मिटवायचं नसेल तर हातभर कागद विशाल गोखले, बडेकर आणि मोहोळ यांना रोज मी पाठवतो आणि त्यांनी रोज एक खुलासा करतो. मी आरोप करणार नाही, आता खुलासा विचारणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मग जनतेमध्ये जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सगळे माहितीचे अधिकाऱ्याचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी हे सगळे तपासावेत आणि याच्यामध्ये दोषी ह्याचा शासनाचा या मंत्रिपदाचा किती विशाल गोखलेने फायदा घेतलाय आणि लाभ किती घेतलाय हे समाजाला कळेल. परंतु आता आमची लढाई.
तर हा व्यवहार कायमस्वरूपी रद्द व्हावा अशी भूमिका राजू शेट्टींनी मांडली आहे.
सगळा व्यवहार जो आहे तो रद्द केलेला आहे आणि जे बिल्डर होते त्या बिल्डरांनीच हा सगळा व्यवहार पाठीमागे घेतल्याची माहिती मिळते.
आज एच एन डी जैन बोर्डिंगमध्ये दिवसभरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला देशातले एकूण शहाऐंशी वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे प्रतिनिधी हजर होते आणि एकमतानं आमचं असं ठरलेलं होतं की ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे त्याच्या संबंधित असणाऱ्याशी संपर्क साधून त्यांना विनंती करावी की आमच्या भावना दुखाव दुखावलेल्या आहेत. एच एन डी बोर्डिंगची ही जी काय साडेतीन एकराची मालमत्ता आहे त्यातली एक इंच सुद्धा जमीन द्यायच्या मनस्थितीमध्ये आम्ही नाही आहोत. ही सगळीच्या सगळी मालमत्ता जशीच्या तशी एच एन डी बोर्डिंगच्या मालकीची राहिली पाहिजे. तेव्हा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ असतील, गोखले बिल्डर्स असतील किंवा एच एन डीचे ट्रस्टी असतील यांना भेटून एकदाच विनंती करावी की तुम्ही हे व्यवहार रद्द करा आणि आहे तशी बोर्डिंग पुन्हा चालू करा असं महाराजांच्या आदेशावरनं एकमतानं ठरलं आणि मला सगळ्याशी संपर्क साधा साधायला सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये रात्री साडेदहाच्या दरम्यान मला मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज जो काय बैठकीमध्ये ठरलेलं आहे त्याचा आदर करून गोखले बिल्डर्स यांनी एच एन डी ट्रस्टींना एक पत्र लिहिलेलं आहे, पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत आहोत आणि जे दोनशे तीस कोटी रुपये त्यापोटी दिलेले आहेत ते आम्हाला परत द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे. त्याची त्या पत्राची प्रतही मला मिळाली. परंतु आता गोखले ट्रस्टनं, गोखले बिल्डर्सनी केवळ व्यवहार रद्द झाला म्हणून पत्र लिहिलं म्हणून आम्ही समाधानी नाही आहे. हा व्यवहार रद्द करण्यासाठी ट्रस्टींनी पुढं आलं पाहिजे आणि हा व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय, कारण आता आज ह्या क्षणाला या मालमत्तेवर गोखले डेव्हलपर्सचं नाव आहे ते नाव तेव्हाच कमी होईल जेव्हा हा व्यवहार रद्द होईल आणि हा व्यवहार रद्द होण्यासाठी दोन्ही पार्ट्या पुढं येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत व्यवहार रद्द होऊन पुन्हा पूर्ववत या साडेतीन एकर जागेवर एच एन डी बोर्डिंगचं नाव लागत नाही, ट्रस्टचं नाव लागत नाही, तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही.
या प्रकरणात सत्ताधारी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे.
काल रात्री जैन बोर्डिंगमध्ये जो काही व्यवहार गोखले कन्स्ट्रक्शनने केला होता, त्यावर मी अशी बातमी वाचली रात्री की तो व्यवहार रद्द झाला किंवा व्यवहार परत घेतला. आज त्यावर काय जैन बांधवाची त्या संबंधाने काय प्रतिक्रिया असेल किंवा जैन बांधवाचे मुनी जे आहेत त्यांची काय प्रतिक्रिया असेल, यावरच आता पुढचा चर्चेची या आंदोलनाची रूपरेषा मला वाटतं कमी होईल. एखादी वेळी जे मागणी होती मूळ, तो व्यवहार रद्द व्हावा, ही जमीन ट्रस्टला परत मिळावी, तर जर हा निर्णय झाला असेल तर योग्य बाब आहे. आणि जैन महामुनी जे आहेत त्यांची मागणी पूर्ण झाली, जैन समाजाची मागणी पूर्ण झाली असं म्हणता येईल. पण आज बघावं लागेल की त्यामध्ये काय काय बाबी आहेत, काय काय व्यवहार रद्द झाले आहेत, काय काय बाबी त्या ठिकाणी झालेल्या आहेत.
चला वळूयात पुढील महत्त्वाच्या बातम्यांकडे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी bacchu kadu यांचं महाएल्गार ट्रॅक्टर आंदोलन. आंदोलनात सहभागी होण्यासाठी शेळ्या मेंढ्या नागपूरकडे रवाना. शेतकरी कर्जमुक्तीच्या मुख्य मागणीसह इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी नागपुरात उद्या शेतकऱ्यांचा महाएल्गार आंदोलन होणार आहे. सरकारकडून होणाऱ्या दुर्लक्षाविरोधात bacchu kadu यांनी आरपारचा लढा उभारण्याचा निर्धार केलाय. काही वेळात bacchu kadu हजारो ट्रॅक्टर घेऊन नागपूरच्या दिशेने कूच करणार आहेत. राज्यातील अनेक मेंढपाळ बांधव दोन दिवसांपूर्वी नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत. महाएल्गार आंदोलनाची तयारी म्हणून विदर्भातील अनेक गावातून चिवडा तयार करण्यात येत आहे. तसेच ट्रॅक्टरने अनेक शेतकरी आंदोलनात सहभागी होणार आहेत. दिवाळीनंतर कांदा भावात किरकोळ सुधारणा, शेतकरी नाराज. दिवाळीनंतर येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत आज सोमवारपासून कांद्याचे लिलाव पुन्हा सुरू झालेत. मात्र सुट्ट्यांपूर्वीच्या तुलनेत कांद्याच्या दरात केवळ दीडशे ते दोनशे रुपयांनीच किरकोळ सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. सुट्ट्यांपूर्वी बाजारात कांद्याचा सरासरी दर प्रति क्विंटल रुपये सातशे ते रुपये आठशेच्या आसपास होता. आज लिलाव सुरू झाल्यानंतर दरात थोडी सुधारणा होऊन सरासरी भाव रुपये आठशे पन्नास ते नऊशे पर्यंत पोहोचलेत.
आज दहा दिवसानंतर दीपावली, दहा दिवसानंतर मार्केट सर्वकडे चालू होत आहे. आज सत्तावीस तारीख आहे सोमवार, तरी आज मार्केटमध्ये बंद होण्याच्या पूर्वी पहिली आणि आता चालू झाल्यानंतर मार्केटमध्ये दोनशे ते तीनशे रुपये सुधार आहे. याला सर्वत्र कारण आहे पाऊस.
सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळा जिल्हा सर्वीकडे पावसाने लाल मालचे खूप अतोनात नुकसान झालं आहे. तरी जो बी आता लाल कांदा ओरती शिल्लक असन तो बी शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने माल विकावा, घाई न करता माल न विकू नये. शांततेने माल विकला तर त्याला चांगले बाजारभाव येतील.
छत्तीसगडमध्ये पुन्हा एकवीस माओवाद्यांचं आत्मसमर्पण. मागील दहा दिवसात तब्बल दोनशे एकतीस माओवादी आले मुख्य प्रवाहात. छत्तीसगडमधील कांकेर जिल्ह्यातील माओवादी संघटनेचे डी व्ही सी एम सचिव मुकेशसह एकवीस माओवाद्यांनी रविवारी हिंसाचार सोडून शस्त्रांसह आत्मसमर्पण केलंय. या एकवीस माओवाद्यांमध्ये आठ पुरुष आणि तेरा महिला नक्षलवाद्यांचा समावेश आहे. त्यात चार डी व्ही सी एम, नऊ ए सी एम आणि आठ सदस्यांचा समावेश आहे. हे सर्वजण उत्तर उपक्षेत्रीय ब्युरो अंतर्गत केशकल विभाग, कुएमरी आणि किसकोडा क्षेत्र समित्यांमध्ये सक्रिय होते. या एकवीस माओवाद्यांनी एकूण अठरा स्वयंचलित शस्त्रे पोलिसांच्या स्वाधीन केली आहेत. उल्हासनगरमध्ये तडीपार गुंडांकडून युट्यूब पत्रकारावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. गुन्हेगारांच्या विरोधात बातमी प्रसारित केली म्हणून केला हल्ला. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच परिसरात रात्री पत्रकारावर तडीपार गुन्हेगाराने तलवारीने जीवघेणा हल्ल्याची धक्कादायक घटना घडली आहे. डेली पेज या युट्यूब चॅनलवर तडीपार गुन्हेगार यांच्या विरोधात बातमी प्रसारित केल्याचा राग मनात धरून हा हल्ला करण्यात आल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. पीडित जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आला असून दोन आरोपींना ताब्यात घेतले तर मुख्य आरोपी फरार आहे.